सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे हंसराजा स्थिती. सर्वज्ञांच्या शब्दापासून वेध. हंसराजा ही बायसाची शिकीन. ती स्वामीविषयी बकू लागली म्हणजे बडबड निंदा करू लागली. वामदेव म्हणजे सुमृता बाईसाचे गुरु, अर्थातच बाईसांच्या गुरु बंधून पुढे व पांडा म्हणजे बाईसाचा शिष्य यांच्या पुढे सांगू लागली. आमचा पयोवर्तीयांचा म्हणजे वर्षातून काही विशिष्ट काळात दुधाचे पक्वान्न खाऊन व्रत पाळणारे एवढा चांगला मार्ग म्हणजे चालत आलेली परंपरा या नागूबाईसा नासिला म्हणजे नष्ट केला, दूषित केला. कवण नेणो महात्मा म्हणजे अनिष्टदायक शब्दाने म्हणू लागली की त्यांना गुंफेत घेऊन त्यांची पूजा करीत असे आणि त्यांचे पायवणी म्हणजे चरणोदक न म्हणता पायवणी असे तुच्छ शब्द वापरू लागली. ते यांचे उच्चिष्ट घेत असे म्हणजे प्रसाद न म्हणता उच्चिष्ट म्हणू लागली. असे अनिष्ट शब्दांत दररोज बडबड करू लागली. म्हणून एक दिवस बाईसा स्वामींना म्हणतात, बाबा या हासूबाईसी काही की जो का म्हणजे काहीतरी प्रतिबंध करा. यावर काही दिवसांनी स्वामींना ओट्यावर आसन होते तेव्हा बाहेरून आतमध्ये हंसराजा गुंफेत प्रवेश करत असताना स्वामी म्हणतात, हंसराजा या या. शब्दाबरोबर हंसराजाला स्थिती झाली, सुख झाले, आनंद झाला आणि हंसराजाही स्वामींच्या श्रीचरणापासी लोळू लागली. जिजी पापिणी जिमी स्वामींची निंदा केली असे दुःख करू लागली. स्वामी बाईसाला म्हणतात, बाई कवणा एका महात्म्याचे म्हणजे परोपकार करणारा महात्मा त्याच्या आधारियसी म्हणजे गोरख सोडण्यात शब्दवेधिया रस असे म्हणजे शब्दाला आकृष्ट करणारा, शब्दाकडे आकृष्ट होणारा, केवळ शब्द ऐकून तो शब्द जेथून निघाला ते लक्ष वेधणारा असा रस घेऊन तो महात्मा वाटेने जात होता. रात्रीच्या वेळी नगरामध्ये तो वे म्हणजे तापलेले लाल भडक लोह आणि तांबे घडविण्याचे काम चालू होते. ते घडवत असताना जो आवाज होई तो त्या रसला स्पर्श करून तो शब्द ये आणि मागवता तेथीची विलया जाय म्हणजे जिथून शब्द निघाला होता पुनश्च तिथेच विलीन होता आणि त्यामुळे मग त्या लोह आणि तांब्याचे सोने होत असे. त्याचप्रमाणे परमेश्वराच्या शब्दापासून एका जीवाला वेध संचार होतो म्हणजे परमेश्वराची आवडी आकर्षण निर्माण होते. तशी स्वामींच्या शब्दापासून हंसराजाला स्थिती झाली, बराच काळ भोगली आणि मग भंग झाली. मग हंसराजाही स्वामींचे सेवादास्य करू लागली. सागळ म्हणजे पाण्याची कापडी पिशवी भरून आणायची आणि बाईसाला स्वामींची पूजा करू लागायची. अशा प्रकारे हंसराजाला स्वामींची आवडी संचारली व स्वामींनी शब्दवेधिया रसाचा पहिला दृष्टांत बाईसाला निरूपण केला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे शब्द कसे वापरावे, कुठे वापरावे आणि कोणाला कसे बोलावे हा आदर्श या लीळेमध्ये पहावयास मिळतो. हंसराजा स्वामींची निंदा करत असतानाही स्वामी हंसराजाला कधी रागवले नाही, नेहमीप्रमाणेच बोलायचे आणि एक दिवस तर अत्यंत प्रेमळ आणि गोड शब्दांत स्वामी हंसराजाला या असे म्हणताच तिच्यात खूप मोठा बदल झाला. परमेश्वराच्या परावाणीत सामर्थ्य असल्यामुळे लगेचच वेध निर्माण झाला. आपल्या शब्दांत तितके सामर्थ्य नाही हे जरी खरे असले तरी शब्द हे जपून आणि प्रेमळ व गोड वापरले तर आपले न होणारे कामही कधी कधी पूर्ण होते. जसे हंसराजाला स्वामींच्या शब्दांपासून वेध रांचारला आणि स्वामींचे सेवादास्य करण्याचे भाग्य लाभले, असाच योग आपल्यालाही जीवनात यावा हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, बाईसाचे गाऱ्हाणे हंसराजा कोणापुढे करत होती? 2 दुसरा प्रश्न आहे, महात्म्याच्या गोरख झोळण्यात काय होते? 3 तिसरा प्रश्न आहे, सर्वज्ञांच्या कोणत्या शब्दाने हंसराजाला स्थिती झाली? 4 चौथा प्रश्न आहे, बाईसा हंसराजाविषयी सर्वज्ञांना काय म्हणतात? 5 पाचवा प्रश्न आहे, सर्वज्ञांनी कोणता दृष्टांत बाईसाला निरूपण केला? 6 सहावा प्रश्न आहे, हंसराजा स्थिती या लीळेतून कोणता आदर्श मिळाला? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.